नवीन टॉपिकचं नाव तार्किक विश्लेषण, म्हणजेच आकृत्यांवरील प्रश्न. फक्त टॉपिकचं नाव टाका आणि सगळेजण इकडे पहा. सगळ्यांना दिसतंय इकडे त्यांना? हा, जर दिसत नसेल तर इकडे बसा, ठीक आहे. अं, याच्यात बघा तीन प्रकारचे आकृती आपल्याला पाहायला भेटतील. एक असेल सर्व, सर्व मध्ये काय असेल? सर्व ए हे बी आहेत, सर्व. आता बघा तीन प्रकारच्या आकृती आपण याच्यात पाहणार आहे, तर तीन प्रकारचे प्रश्न याच्यावर बनतील. कसे बनतील पाहू. पहिली आकृती आहे, कोणीच पेनाला अजून हात लावायचा नाही, मी जोपर्यंत एक्सप्लेन करत नाही तोपर्यंत. सर्व, ही झाली सर्वची आकृती, ही झाली काही या शब्दाची आकृती, आणि तिसरी आकृती आहे एकही नाही. सर्व ही आकृती म्हणजे एका गोलमध्ये दुसरा गोल, काही म्हणजे ए चा काही भाग बी मध्ये, बी चा काही भाग ए मध्ये. आता आपण यांना कोडिंग देऊन टाकू. हा ए, हा त्याच्या बाहेर बी, हा ए त्याच्या बाहेर बी, हा ए सेपरेट, हा बी सेपरेट. तर या पद्धतीनं पहा, पहिली आकृती काय म्हणते, सर्व ए, सर्व या शब्दानंतर जो पण येतो तो या गोलच्या मध्ये, सर्व शब्दानंतर जो अक्षर येईल तो या गोलच्या मध्ये. सर्व ए हे बी आहेत, मग इथे आपण लिहून घेऊ. ह्या आकृतीचा अर्थ काय आहे ते इथं लिहून घेऊ. सर्व ए हे बी आहेत, सर्व ए हे बी आहेत, कन्फर्म. मग आता लक्षात काय ठेवायचंय सर, सर्व शब्दानंतर जोही शब्द येत असेल तो गोलच्या मध्ये. आपल्या भाषेत बोलायचं झालं तर बी च्या पोटामध्ये ए आहे, समजलं का? बी च्या पोटामध्ये ए च्या पोटात बी का नाही, एवढं समजलं पाहिजे. मग तेच आपल्या भाषेतलं बोलणं कसं केलंय त्यांनी, सर्व ए हे बी आहेत, म्हणजे ए हा संपूर्ण भाग बी च्या मध्ये किंवा बी च्या पोटात आहे. कोणा कोणाला समजलं?
शाबास. दुसरी गोष्ट परत एकदा सांगतो, सर्व शब्दानंतर जेही अक्षर येईल ते मध्ये आणि दोन नंबरचं अक्षर येईल ते बाहेर. समजतंय का? मग मी एक आकृती इथे काढली, ही आकृती मी काढली समजा, तर या आकृतीचं वाचन कोण करून दाखवतं? या आकृतीचं वाचन मला करून दाखवा. हा, म्हणजे एवढ्या लोकांना समजलंय. काय वाचन? सर्व एक्स हे वाय आहे. झालं पहिल्या आकृतीचं विश्लेषण. आता प्रश्नात बी सेम असं येईल, फक्त ज्याला ज्याला समजलं नसेल त्याने परत सांगा, म्हणजे मी परत एक्सप्लेन करतो. एकदम सोपं आहे ना. सर्व हा शब्दाची आकृती म्हणजे ही, समजतंय? म्हणजे सर्व नंतर जो शब्द आला तो मध्ये येईल आणि बाकीचे सगळे बाहेर. बरं, मी जर म्हटलं सर्व वाय हे झेड आहेत, सर्व वाय हे झेड आहेत, मग आता काय होईल? वायमध्ये येईल आणि झेड बाहेर. समजलं का? सर्व नंतर जो ही शब्द येईल तो मध्ये, सर्व नंतर जो शब्द येईल तो मध्ये आणि उरणारा बाहेर. ही झाली सर्व या अंकाची आकृती किंवा सर्व या शब्दाची आकृती. कोणा कोणाला समजलं? अगोदर तर मी समजवतोय, अजून जसे प्रश्न घेऊ तसं जास्त समजेल. ठीक आहे. दुसरी आकृती आपली काही, दुसरी आकृती आपली काही, ए चा काही भाग बी मध्ये, बी चा काही भाग ए मध्ये. बघा कोणा कोणाला दिसतोय मी सर्कल करतोय तो? हा सर्कल ए चा सर्कल आहे का बी चा सर्कल आहे? एकदम क्लिअर. ज्याला ज्याला डोळे आहे तो लगेच सांगेन सर तुम्ही आता जो गोल केला तो ए चा आहे. क्लिअर, बरोबर? आता जो सर्कल करतोय तो कोणाचा आहे? इंग्लिश समजत नाही तर मी आता जो वर्तुळ करतोय तो कोणाचा आहे? क्लिअर. मग हा जो भाग आता मी आता सर्कल करतोय, हाफ सर्कल मारतोय आता, हा कोणाचा भाग आहे रे? बी चा भाग आहे जो ए मध्ये घुसला आहे, आणि हा जो भाग आहे हा हा ए चा काही भाग बी मध्ये गेलाय. याला म्हणतात काही, याला म्हणतात. मग याचं वाचन कसं होतं? काही ए हे बी आहेत आणि काही बी हे ए आहेत. क्लिअर का पहा? जर या एकमेकांचा टच एकमेकांना झालेला असेल तरी सुद्धा त्याला काय म्हणतात रे? काही म्हणतात. म्हणजे एवढाच भाग गेला पाहिजे असं काही नाही, टच बी झाला तरी बी काय म्हणता येईल? काही.
टच समजतोय ना? असा अलगद धक्का लागतो, त्याला सुद्धा टच म्हणतात, बरोबर आहे की नाही? तो टच सुद्धा झालेला असेल तरी पण या आकृतीचं वर्णन कसं होईल? काही ए हे बी आहेत आणि काही बी हे ए आहेत. पण आता तीन नंबरची आकृती पहा, एकही नाही. याच्यात ए चा टच बी ला झाला आहे का? मग याचं वाचन कसं होईल? एकही ए हा बी नाही. आणि दुसरं वाचन कसं होईल? एकही बी हा ए नाही. आपल्या भाषेत ए चा कोणताही हिस्सा बी ला टच झालेला नाहीये आणि बी चा कोणताही भाग ए ला टच झालेला नाहीये. अशा तीन आकृत्यांवर प्रत्येक एक्झामला प्रश्न येतो आणि हेच लोकांना समजत नाही. ते जेवढं सोपं आहे तेवढं किचकट आहे. आता मी तुम्हाला सगळं सोपं सोपं सांगितलं, मग किचकट किचकट कडे जाऊ आपण. पहिली आकृती आहे सर्व ए हे बी आहे. सर्वची आकृती पहा कशी काढली आहे. काही ए हे बी आहेत, काही बी हे ए आहेत. आणि तीन नंबर तर मी तर म्हणतो पहिलीच्या पोराला बी समजेल. पहिली काय बालवाडीतल्या बरोबर भाऊ ए लागलाय का बी ले? नाही. ए चा बॉल पाय कुठे आहे, बी चा बॉल कुठे आहे? म्हणजे एकमेकांचं काही एकमेकांचे संबंध नाही. संबंध नाही तर डायरेक्टली लिहायचं, एकही ए हा बी नाही, एकही बी हा ए नाही, संपला विषय. हे एवढं लिहून घ्या, मग पुढे आपण जाऊ. या आकृत्या अशाच्या अशा काढा, सर्व एक्सप्लेनेशन जसंच्या तसं लिहा. एका लाईन मध्ये तिन्ही आकृत्या काढा, बारीक बारीक अक्षर काढा.
झालं? चला, प्रकार पहिला, विधानांवरून प्राथमिक आकृती काढणे. प्रकार एक, विधानांवरून प्राथमिक आकृती काढणे. म्हणजे आता मी तुम्हाला एक विधान देईन, एक वाक्य देईन, त्या वाक्यानुसार तुम्हाला आकृती बनवता येते का ते आपण पाहणार आहे. चालू करायचं? चालू करायचं का? थंडी वाजते? मग बोला ना. चालू करायचं का? हा, चलो, मी एक वाक्य तुम्हाला देईन, त्या वाक्यावरून तुम्ही या तीन पद्धतीपैकी एक आकृती बनवायची. बघू कोणा कोणाला समजलं. एक नंबर, सर्व ए हे बी आहेत. सर्व ए हे बी आहेत. तुम्ही काय करायचंय, फक्त आकृती काढायची आहे, बस एवढंच. आपण काय करतोय आता पहिल्या प्रकारामध्ये फक्त आकृत्या काढायला शिकतोय. सर्व ए हे बी आहेत, ए मध्ये बी बाहेर. ओके, एक दोन जण सोडले तर सर्वांना आकृती जमली. ते एक दोन जण कोणत्या प्लॅनेटहून आले काय माहित, जादूचे भाऊ आहेत का ते? अरे यार, एवढं सोपं शिकवतोय, शाबास, सगळ्यांना जमलं. राजस्थानवाल्याला जमलं म्हणजे सगळ्यांना जमलं. दोन नंबरचा प्रश्न, सर्व बी हे ए आहेत. दोन नंबरचा प्रश्न आहे, सर्व बी हे ए आहेत. काळा आकृती, एकदम बारीक लक्ष ठेवायचं, सगळं विसरून जायचं शिकताना. सर्व बी हे ए आहेत, शाबास. आता बी मध्ये येईन, ए बाहेर जाईन, बरोबर का रे? तीन नंबरचा प्रश्न, काही बी हे झेड आहेत. काही बी हे झेड आहेत.
काही बी हे झेड आहेत. म्हणजे बी चा काही हिस्सा झेड मध्ये. अबे काही काही काढताय आपण, तू सर्वची का टाकली आकृती? काही बी, बी चा काही भाग झेड मध्ये, झेड चा काही भाग बी बी मध्ये. टच झालं पाहिजे. झालं घ्या. काही ए हे बी आहेत, काही हे हे बी आहेत, काही ए काही ए हे बी आहेत. ही चौथी आकृती आपली. काढा पटापट पटापट, काय टाइमपास करताय. काही ए हे शाबास बी आहेत. ओके. पाच नंबरची आकृती. एकही बी हा ए नाही. एकही बी हा ए नाही. दूर दूर है ना, बरोबर का? एकही बी हा ए नाही. एकदम भारी. सहावा प्रश्न, एकही ए हा बी नाही. एकही ए हा बी नाही, असं ते होतं. तर हे एक्सप्लेनेशन जर तुम्हाला समजलं असेल तर आपण पुढच्या भागाकडे जाऊ. केवढं सोपं आहे? सोपं आहे ना?